हॅलो फ्रेंड्स, तर आज एक गोष्ट मला खरं खरं सांगायची आहे सर्वांनी की सासूला मुलीच्या हातचं जेवण जास्त आवडतं की सुनेच्या? तर मी तर म्हणेल सुनेच्याच हातचं आवडत असेल. तर बघा, काल ना काय झालं, सर्वांचीच तब्येत खराब होती, म्हणजे माझी आणि माझ्या मुलाची. तर मुलाची तब्येत जास्त खराब झाल्याच्यानंतर मी त्याला दवाखान्यात घेऊन गेली आणि माझी तर अगोदरच खराब होती, पण मी काय घरामध्येच औषध घेऊन बरी झाली. आणि त्यानंतर दवाखान्यातून आल्याच्या नंतर त्यांनी मला सांगितलं की माझ्यासाठी मम्मी खिचडी बनव, म्हणून त्यासाठी अशी मस्त खिचडी बनवून दिली. आणि हा पहा, इतका पसारा पडलेला होता किचनवरती, कारण दवाखान्यामध्ये मला खूप उशीर झालेला होता. आणि त्यानंतर सकाळची सर्व कपडे वगैरे होती ती धुवायची, तशीच पडलेली होती, काहीच काम झालेलं नव्हतं. तर मुलाला जेवायला घातल्याच्या नंतर तो झोपून गेला आणि मग मी सुद्धा जेवून घेतलं आणि बाकीचा सर्व पसारा उचलला. आणि बाकीचा पसारा उचलून झाल्याच्यानंतर भांडी पटापट घासून घेतली, पण इतकी भांडी पडलेली होती ना, कमीत कमी मला 1 तास लागला भांडी घासायला पूर्ण. आणि संध्याकाळी मला 6 वाजले हे सर्व करायला आणि माझ्या अंगात तर ताकदच उरली नव्हती की बाकीची काही कामं करायला, म्हणून मग मी थोडा आराम केला. आणि त्यानंतर संध्याकाळी मस्त अद्रक टाकून चहासुद्धा घेतला आणि संध्याकाळच्या जेवणाला लागली. तर मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे की हा पॅन आहे ना, हा मच्छी फ्राय करायसाठी एकदम भारी आहे. ह्यामध्ये ना एकदम कमी तेलामध्ये ना मच्छी फ्राय होतो. तर कारण की मी अगोदर नाही ना चपातीच्या तव्यावरती मच्छी फ्राय करायची ना तर खूप तेल जायचं आणि ते मच्छी खाल्ल्याच्या नंतर आहे ना इतकं ते वरवर यायचं ना झोपल्याच्या नंतर संध्याकाळी की खूपच ॲसिडिटीसुद्धा व्हायची. पण हा पॅन आणल्यापासून मला हा त्राससुद्धा खूप कमी झाला. तर हे पॅन मी घेतलेलं होतं डीमार्टमधून, तर खूपच भारी आहे हे पॅन. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तुमच्या एका लाईकने तुमचं काहीच जाणार नाही आहे, पण मला असं कळेल की तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात की नाही. तर बघा, हे मच्छी फ्राय करून झालेलं आहे आणि हा मच्छी एकदम कुरकुरीत होतो, ह्यामध्ये एकदम भारी होतो, कमी वेळसुद्धा खूप कमी लागतो. मी तुम्हाला सुरुवातीला हा प्रश्न केलेला की सासूला मुलीच्या हातचं जास्त जेवण आवडतं की सुनेच्या हातचं, कारण की माझ्या सासूबाई बहुतेक गोष्टी लग्नाच्या अगोदर खात नव्हत्या आणि माझं लग्न झाल्याच्या नंतर त्या बहुतेक अशा गोष्टी आहेत ना की त्या पदार्थ आहेत ते खाऊ लागल्या, कारण की त्यांना माझ्या हातचं जेवण कदाचित खूपच आवडायला लागलेलं, पण त्या तशा सांगत नाही. तर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.